Hello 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 hello.
कुणाला लावलाय फोन?
पप्पाला.
बाबाला बाबाला.
पप्पाला? पप्पाला बाबू.
बापा
हॅलो.
बोला म्हणा पप्पा बो बोला.
या लवकर.
या लवकर.
पप्पा ये, पप्पा ये.
पप्पा ये.
लवकर ये पप्पा, ये लवकर.
कट झाला का फोन? का चालू आहे?
नाही चालू.
नाही चालू?
चालू. कट केलं.
कट केला होय?
हाय चालू.
हाय चालू बाबू.
कट करू.
हा, कट केला.
करू करू करू.
हम्म, फोन लावा, फोन लावा. काय करा, झोप चालू आहे काय आता फोन ठेवून? लई ऍक्टिंग बाज पोरग आहे. आता काय करा, द्या ना फोन मला, द्या ना तुमचा फोन द्या ना. एक फोन लावा पप्पाला, लावा ना फोन, लावून द्या फोन, लावून द्या ना पप्पाला. फोन लावा हा पप्पाला.
ला.
तुम्ही बोला.
हॅलो हॅलो, कट झालं.
कट झाला? <laughs>